कथा श्रावण महिन्यातली शेकडो वर्षापूर्वी घडलेली घटना आहे. एका प्राचीन नगरामध्ये एक इमानदार व्यापारी राहत होता. त्याच्याकडे कुठल्याच गोष्टीची कमतरता नव्हती. तो जीवनामध्ये खूप खूप आनंदी होता. फक्त त्याला एका गोष्टीची खंत वाटत होती. त्याला पुत्रप्राप्ती होत नव्हती. पुत्रप्राप्तीसाठी त्याने अनेक उपाय केले, तरीसुद्धा त्याला पुत्रप्राप्ती ही झालेली नव्हती. एका दिवशी त्याच्या जिवलग मित्राने त्याला सांगितले, हे मित्रा, आता श्रावण महिना चालू होत आहे आणि तू श्रावण महिन्याच्या सोमवारी सोमवारचे व्रत कर, म्हणजे तुझी मनोकामनाही पूर्ण होईल आणि तुला पुत्रप्राप्तीचे वरदान मिळेल. त्याचे बोलणे ऐकून व्यापारी खूप आनंदित झाला आणि त्याच्या गगनात आनंद मावेना. तो लगेच आपल्या घरी गेला आणि आपल्या धर्मपत्नीला हे सगळं सांगितलं. विशेष म्हणजे तो दिवस होता सोमवारचा. त्या दिवसापासूनच व्यापारी आणि त्याच्या पत्नीने देवाची उपासना केली, सोमवारचे व्रत केले, संकल्प करा केला आणि मनोभावे देवाची भक्ती करू लागले, नामस्मरण करू लागले, जप करू लागले. सोमवारचं व्रत सुरू होतं. सोमवारची कथा श्रवण करू लागले. प्रत्येक सोमवारी महादेवाची उपासना करू लागले. महादेवाला बेलफूल वाहू लागले आणि महादेवाची कथा श्रवण करू लागले. त्यानंतर पूजा आरती करू लागले. दोघेही भरपूर देवाची मनोमन सेवा करू लागले आणि हा प्रकार सर्व शिवपार्वतीने पाहिला व त्यांच्या भक्तीला ते प्रसन्न झाले आणि म्हणाले. तेव्हा माता पार्वती म्हणाल्या की, स्वामी, हा व्यापारी व त्याची पत्नी म मनोमन तुमची पूजा करत आहेत. त्यांची मनोकामना तुम्ही अवश्य पूर्ण करा. माता पार्वतीचे हे बोलणे ऐकून महादेव म्हणाले की, हे देवी पार्वती, की ज्याच्या भाग्यात जे लिहिलं आहे त्याचे फळ हे त्यालाच भोगावे लागते. त्या व्यापाराच्या भाग्यात पुत्रप्राप्तीच नाही आहे. देवाचे हे बोलणे ऐकून माता पार्वती भगवान शंकराला विनंती करू लागल्या की ह्या व्यापाराची भक्ती पाहून अत्यंत अद्भुत आहे. देवा, तुम्ही त्याची मनोकामना पूर्ण केलीच पाहिजे. तुम्ही नाथ आहात, तुम्ही हे विश्व निर्माण केले आहे. माता पार्वतीचे हे बोलणे ऐकून महादेवाने त्या व्यापाराला पुत्रप्राप्तीचे वरदान दिले. भगवान माता पार्वतीला म्हणाले, मी वरदान तर दिलं आहे त्या व्यापाराला पुत्रप्राप्तीचे, पण या व्यापाराचा पुत्र फक्त बारा वर्षापर्यंत जिवंत राहणार आहे. त्याच्यानंतर त्याचा मृत्यू होणार आहे. तो व्यापारी शिव आणि पार्वतीचे बोलणे ऐकू घेत होता. हा व्यापारी भगवान शंकराचे नामस्मरण करत होता. भगवान शंकर आणि माता पार्वती त्या ठिकाणी वरदान देऊन निघून गेले. थोडा कालावधी उलटल्यावर त्या व्यापाराला एक सुंदर असे बालक झाले आणि तो बालक झाल्याबरोबर त्या व्यापाराने सगळ्या आनंदनगरीमध्ये उत्सव साजरा केला. पूर्ण नगरामध्ये जेवण दिले आणि यज्ञ केले, दानधर्म केले. काळ उलटत होता. हा व्यापाराचा मुलगा आता अकरा वर्षाचा होऊन गेला होता.
आणि एकच वर्ष राहिला होता. त्यानंतर त्या मुलाचा मृत्यू होणार होता. ह्या व्यापाऱ्याच्या मनामध्ये आले की त्याच्या मामाला बोलावं आणि मामाला निरोप पाठवला. मामा घरी आला आणि मामाला सर्व सांगितले की आता तुझा भाचा फक्त एकच वर्ष जिवंत राहणार आहे. त्यासाठी तुम्ही दोघं मिळून काशीला जा व दानधर्म करत जा आणि तिथे गेल्यावर एक मोठा यज्ञ करा. तेव्हा मामा आणि भाचा तिथून निघून गेले आणि जाता जाता दानधर्म करू लागले. गोरगरिबांना दानधर्म करू लागले, यज्ञ करू लागले. मध्ये जात असताना त्यांना रस्त्यामध्ये एक खूप मोठा राजवाडा दिसला. तो एका श्रीमंत राजाचा होता. तो फार श्रीमंत व दानशूर होता व त्याला एक मुलगी होती. ती खूप सुंदर होती व त्या मुलीचा विवाह हा ठरला होता. अवघ्या दोन दिवसांनी त्या मुलीचा विवाह एका श्रीमंत राजाच्या मुलाशी होणार होता. मात्र तो मुलगा हा कानाने बहिरा व डोळ्यांनी आंधळा होता. पण हे राजाला माहीत नव्हतं. त्या मुलाचे वडील त्याला खोटं बोलले होते व ते मुलाचे वडील हे रस्त्याने जात असताना मामा व भाच्याची भेट त्यांच्याशी होती व तो मुलगा पाहून राजाच्या मनात येते की राजकुमारीसोबत ह्या मुलाचे लग्न लावावे. तेव्हा तो राजा त्या मुलाच्या मामास बोलतो की हा मुलगा तुमचा आहे का? तेव्हा तो म्हणतो की हा माझा भाचा आहे व तो आम्ही ब काशीला जात आहेत. तेव्हा तो मामाशी म्हणतो की मामा, तुम्ही ह्या मुलासाठी मला मी जेवढी संपत्ती पाहिजे तेवढी तुम्हाला देतो, पण हा मुलगा मला एक दिवसासाठी द्या. तेव्हा मामा म्हणतो की मला कुठल्याही संपत्तीची गरज नाही आहे, पण मी माझा मुलगा तुम्हाला एक दिवसासाठी देतो. दुसऱ्या दिवशी सगळं वऱ्हाड येतं त्या ठिकाणी. लग्न चालू होतं. परंतु व्यापाराचा मुलगा फार प्रामाणिक होता. त्याने सगळी घडलेली हकीकत त्या राजकुमारीला सांगितली आणि राजकुमारी पूर्ण हकीकत तिच्या पित्याला सांगितली. हे ऐकल्यावर राजाने सगळ्या वऱ्हाडीला हाकलून दिलं व हे लग्न तिथेच थांबलं. आणि नंतर मामा आणि भाचा काशीला निघून गेला. तो दिवस होता बारा वर्षातील शेवटचा दिवस. फार मोठा होता. त्या दिवशी मुलाला व त्याच्या मामाला यज्ञ करायचं होतं. यज्ञ करून मामा भाचे आपल्या गावाला परत येणार होते. सकाळचा सूर्यास्त झाला. मामाने सांगितलं बाळाला की आज लवकर आंघोळ कर, फार मोठा यज्ञ आहे. त्या मुलाने सांगितले की मामा, आज माझी तब्येत बरोबर नाही आहे, आज मला कसं तरी होते. मामा म्हणाले की तू जरा आराम कर. मुलगा जाऊन झोपला. थोड्या वेळाने मामा त्याला उठवू लागला. तेव्हा त्या ठिकाणी त्या मुलाचा मृत्यू झाला. देवाने सांगितल्याप्रमाणे त्याचा मृत्यू झाला होता. तो फक्त बारा वर्षाचे आयुष्य जगणार होता. मामा मोठमोठ्याने रडू लागला. मी घरी जाऊन माझ्या बहिणीला काय सांगू? मामा मोठमोठ्याने आरडाओरडा करत असताना आजूबाजूचे सर्व पंडित लोक तिथे जमा झाले. भगवान शंकर आणि माता पार्वती त्या ठिकाणी जात होते. त्यांनीही हे पाहिलं. तेव्हा माता पार्वतीला महादेव म्हणाले की हा मुलगा व्यापाराचा मुलगा आहे. त्याचं आयुष्य हे फक्त बारा वर्षाचं होतं. आता तो मरण पावला आहे. मात्र पा माता पार्वती म्हणाल्या की हे भगवान शिवशंकरा, त्या मुलाचा मामा इतका रडत आहे, तर हे ही बातमी जेव्हा त्याच्या आईवडिलांना कळेल, ते तुमची इतकी मनोभावे सेवा करत आहे, पूर्ण श्रावण महिना त्यांनी तुमचे सोमवारचे व्रत केले आहे आणि त्यांचा मुलगा जर असा मृत्यू त्या मुलाचा श्रावण महिन्यामध्ये झाला हे त्याच्या आईवडिलांना कळतात, ते तुमची पूजा करणार नाहीत. तेव्हा शंकर म्हणाले की या मुलाचे आयुष्य हे बारा वर्षाचे होते. त्यामुळे माता पार्वतीने सांगितले, हे देवा, तुम्ही विश्वाचे निर्माण करणारे आहात, तुम्हीच या जगाचे नाथ आहात. जर तुमची सेवा प्रामाणिकपणे होत असेल, तुमच्यावर विश्वास ठेवून व्यापारी आणि पत्नी सेवा करत आहेत, त्या विश्वासाचे फळ त्यांना मिळणे गरजेचे आहे आणि इथून पुढे लोक तुमची सेवा करतील. त्या ठिकाणी महादेव म्हणाले, व्यापाऱ्याच्या मुलाचे प्राण वापस द्या. तेव्हा भगवान शंकराने व्यापाऱ्याच्या मुलाला जीवदान दिले. तो मुलगा परत उठला आणि मामा आनंदित झाला व भगवान त्या ठिकाणाहून परत गेले. माता पार्वती आणि भगवान शंकर परत गेले. मनोभावे दोघेही उठले. त्या ठिकाणी यज्ञ केला व ब्राह्मणांना दान केलं आणि परत आपल्या गावाकडे जात असताना त्यांना एका राजवाडा, पूर्वीप्रमाणे एका राजवाडा दिसला व त्या ठिकाणी एक राजा बसलेला होता. तो राजा म्हणाला की तोच तू मुलगा आहेस ना ज्यांनी माझ्या मुलीचं लग्न होण्यास रोखले होते व तुझ्यासाठीच माझी मुलगी इतके दिवस लग्नासाठी थांबली. त्यांनी आदरपूर्वक मामा आणि भाच्याची सेवा केली. त्यांना अफाट धनधान्य, घोडागाडी दिली व राजाच्या मुलीचं लग्न त्या राजकुमारासोबत लावलं व आनंदित झाले. मामा आणि मुलं मुलगा दोघेही गाडीत बसून आपल्या गावी निघाली. गावकऱ्यांना खूप आनंद झाला. व्यापाऱ्याचा मुलगा व त्याचा मामा आणि त्यांची सून काशीवरून परत आपल्या गावाला आली. हे पाहताच व्यापाऱ्याला फार आनंद झाला की आपल्या मुलाला दीर्घ आयुष्य लाभलं आहे व त्यांनी मामा भा मामा व आपला मुलगा व आपली सून यांचा आदरपूर्वक सत्कार केला व तो आनंदित झाला व त्यांनी भगवान शंकराची उपासनाही चालू ठेवली. ज्याप्रमाणे व्यापाऱ्याला शंकर प्रसन्न झाले त्याप्रमाणे आपल्यालाही होवो.